श्रोते हो, हल्लीच्या तरुणाईसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे आलेल्या अपयशाचा स्वीकार न करता येणं. खरं तर आयुष्य हे यश अपयशाच्या रंगांनी रंगलेलं चित्रच. पण अपयशाचा असा सहज आणि सकारात्मकतेनं स्वीकार करणं अनेकांना साध्य होत नाही. त्यामुळेच आजच्या तरुण पिढीला अशा अपयशातूनच यश खेचून आणणाऱ्या उदाहरणांची, आदर्शांची आवश्यकता आहे. आणि हा अगदी असाच आदर्श घालून दिलाय ambegaon che shiledar श्री pramod kanade यांनी. तर श्रोते हो, आपण ऐकतोय लेखक GautamKotwal लिखित ambegaon che shiledar या पुस्तकातून श्री pramod kanade यांची यशोगाथा. स्पर्धा परीक्षा देऊन अधिकारी बनण्याचं स्वप्न pramod kanade यांनी कॉलेज वयातच पाहिलं. ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावलंही टाकायला सुरुवात केली. परंतु यशाने त्यांना कायम हुलकावणी दिली. या अपयशाने खचून न जाता उलट याचा सकारात्मकतेने स्वीकार करत pramod kanade यांनी थेट व्यवसायात उडी घेतली. अन्नधान्य पुरवठ्याच्या व्यवसायातून पुढे बांधकाम, स्टोन क्रशिंग, ट्रॅक्टर अशी नानाविध व्यवसाय क्षेत्रात त्यांनी मुसाफिरी केली आणि अखेर त्या सतत हूल देणाऱ्या यशालाही त्यांच्यापुढे नतमस्तक व्हावंच लागलं. pramod kanade यांचा जन्म एकोणीसशे पंच्याहत्तर साली कळंब येथे एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचं एकत्र कुटुंब होतं. वडील आणि त्यांचे दोन भाऊ मिळून हे कुटुंब होतं. pramod kanade यांना एक भाऊ, एक बहीण आणि पाच चुलत भाऊ होते. पुढे कानडे चौथीत असताना त्यांचं कुटुंब विभक्त झालं. वडील शेती करायचे. pramod kanade यांनाही लहानपणापासूनच शेतीची आवड होतीच. शाळेत शिकत असतानाही शेतीशी निगडीत सर्व कामं ते करत असत. पुढे महाविद्यालयात शिक्षण घेत असताना ते शेतीची कामं सांभाळायचे. शालेय वयात वाबळे गुरुजींचा प्रभाव pramod kanade यांच्यावर होता. जुन्या काळातील शिक्षकाप्रमाणे ते अतिशय कडक शिस्तीचे, पण तितकेच प्रेमळ आणि मनाने चांगले होते. गोरेपान, उंच, कडक धोतर, टोपी अशा त्यांच्या व्यक्तिमत्वाची छाप विद्यार्थ्यांवर पडायची. शालेय अभ्यासाव्यतिरिक्त जीवनाला उपयोगी अशा अनेक गोष्टी ते विद्यार्थ्यांना सांगायचे. विद्यार्थ्यांकडून अनेक उपक्रम राबवून घ्यायचे. त्यांनी घडवलेल्या संस्कारातून जीवनाला दिशा मिळाली अशी भावना pramod kanade व्यक्त करतात.
बारावी नंतर महाविद्यालयात प्रवेश घेतला. महाविद्यालयीन परीक्षा देत असतानाच त्यांनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यासही सुरू केला होता. ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकांना शहरातील सर्वसामान्य नागरिकांपेक्षा सरकारी कार्यालयाचं तोंड वारंवार पाहावं लागत असल्याने आणि तेथील कडू अनुभव मनात घर करून असल्याने ग्रामीण तरुण स्वतः कलेक्टर किंवा सरकारी अधिकारी होण्याचं किंवा पोलीस अधिकारी होण्याचं स्वप्न पाहत असतात. त्यांचा कल महाराष्ट्र आयोगाच्या परीक्षा देण्याकडे असतो. pramod kanade यांचंही सरकारी अधिकारी किंवा पोलीस अधिकारी बनण्याचं स्वप्न होतं. त्यासाठी ते स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होते. मात्र महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून पदवीधर होईपर्यंत त्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळालं नाही. तरी देखील त्यांची जिद्द कायम होती. स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी ते एक वर्ष नाशिकमध्ये राहिले. नाशिकमध्ये के एल पवार यांचे स्पर्धा परीक्षांचे वर्ग लोकप्रिय आहेत. तिथे जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थी येतात. तिथे शिक्षण घेऊन अनेक विद्यार्थी सरकारी पोलीस अधिकारी होण्यात यशस्वी झालेत. या वर्गांची शिस्त फार कडक असते. सकाळी सहा वाजल्यापासून वर्ग सुरू होतात, ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालतात. मध्ये एक तासाची केवळ जेवणाची सुट्टी मिळते. विद्यार्थ्यांचा तिथे कसून अभ्यास घेतला जातो. कानडे यांनीही तिथे कसून अभ्यास केला, पण त्यांना अंतिम परीक्षेत यश मिळू शकलं नाही. मग ते पुन्हा कळंबमध्ये परतले आणि घरची शेती करू लागले. शेती करता करता स्पर्धा परीक्षांचा विचार बाजूला ठेवून त्यांनी व्यवसायाची वाट धरली. ते वर्ष होतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. त्यावेळी महाराष्ट्रात शाळांमध्ये शालेय पोषण आहार योजना राबवण्यास सुरुवात झाली होती. शासनाने हे काम महिला आर्थिक विकास महामंडळाकडे सोपवलं होतं. या महामंडळाद्वारे pramod kanade यांना पुणे जिल्ह्यातील सहा तालुक्यांमध्ये पोषक आहारासाठी आवश्यक धान्य, डाळी हे सर्व पुरवण्याचं काम मिळालं. यामध्ये मटकी, मूग, डाळी या सर्वाचा समावेश होता. pramod kanade यांना हे काम मिळालं खरं, परंतु त्यांच्याकडे भांडवलाची कमतरता असायची. माल खरेदीसाठी पैसेच नसायचे. व्यापाऱ्यांनी जरी उधारीवर माल दिला तरी ट्रान्सपोर्टचं भाडं देण्यासाठी पैसे नसायचे. अशा परिस्थितीत सचोटीने आणि चिकाटीने व्यवहार करून त्यांनी बाजारपेठेत स्वतःची पत निर्माण केली. पुढे एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत सातारा, सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये शिधा पुरवण्याचं कामही त्यांना मिळालं.
साधारण चार वर्षे त्यांनी पोषण आहार योजनेअंतर्गत शिधा पुरवण्याचं काम केलं. दोन हजार साली pramod kanade यांच्या शिधा पुरवठा व्यवसायाला एक नवा आयाम मिळाला. भारतीय राष्ट्रीय उपभोक्ता संस्थेद्वारे महाराष्ट्रातील तुरुंगांना शिधा पुरवठ्याकरिता निविदा मागवण्यात आला होता. या संस्थेकडे pramod kanade यांनी पुरवठादार म्हणून नोंदणी केली होती. त्यांनी या निवेदनानुसार निविदा दाखल केला. त्यांना सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, सोलापूर या जिल्ह्यातील तुरुंगांना शिधा पुरवठ्याचं काम मिळालं. त्यात पुढे पुणे मध्यवर्ती कारागृह, ठाणे मध्यवर्ती कारागृह तसंच मुंबईतील आर्थर रोड कारागृह अशा मोठ्या कारागृहांची भर पडली. सर्व प्रकारच्या डाळी म्हणजेच तूर, मूग, हरभरा, मसूर याशिवाय तेल, गूळ, हिंग, मसाल्याचे पदार्थ, लाल मिरची, कोथिंबीर, फळभाज्या, धान्ये यांचा शिधा पुरवठ्यामध्ये समावेश असायचा. त्याचप्रमाणे या कारागृहांना मोठ्या प्रमाणात अंड्याचाही पुरवठा करावा लागत होता. एकट्या येरवाडा कारागृहाची दर महिन्याला तीस हजार अंड्यांची मागणी असायची. कारागृहांकडून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही मागणी असायची. त्यानंतर साधारण एक ते दीड आठवड्यात मालाचा पुरवठा करावा लागत असे. मालाच्या पुरवठ्यासाठी मोठ्या प्रमाणात खरेदी करावी लागत असल्याने सहसा उत्पादकांकडून pramod kanade माल खरेदी करत असत. वाशी तसंच पुणे मार्केट यार्डातून ते घाऊक खरेदी करायचे. सुरुवातीच्या काळात भांडवलाची फार कमतरता असायची. तेव्हा काही ओळखीच्या व्यापाऱ्यांनी उधारीवर माल दिला. त्यांच्याच मदतीने इतर व्यापाऱ्यांकडे त्यांची खाती सुरू झाली. pramod kanade यांनी सुरुवातीपासूनच व्यवहार चोख सांभाळला होता. व्यवसायात पुरेसं भांडवल तयार झाल्यानंतर ते व्यापाऱ्यांना आधी चेक द्यायचे, मग माल उचलायचे. त्यांनी उधारी कधीच बुडवली नाही आणि त्यामुळेच त्यांची बाजारपेठेत पत तयार झाली. माल खरेदीसाठी जेव्हा त्यांच्या गाड्या बाजारपेठेत जात असत तेव्हा व्यापारी स्वतःहून माल किती भरायचाय असं त्यांना विचारत असत. व्यापाऱ्याची कुठलीही पार्श्वभूमी नसलेल्या एका शेतकरी कुटुंबातील तरुणाने अशी पत मिळवणं ही साधी गोष्ट नव्हती. कारागृहांकडून पाच पाच सहा सहा महिन्यांच्या नंतर पैसे मिळायचे, पण त्या काळात मालाचा पुरवठा करावाच लागायचा. व्यवसायाचं हे गणित pramod kanade यांनी यशस्वीरित्या सोडवलं. कारागृहांना शिधा पुरवठ्याचं काम त्यांनी पाच वर्षे म्हणजे दोन हजार पाच सालापर्यंत केलं. पुढे त्यांना शासकीय मनोरुग्णालयांना शिधा पुरवठा करण्याचं काम मिळालं. त्यामध्ये पुणे व ठाणे येथील मनोरुग्णालयांचा समावेश होता.
शालेय पोषण आहार, कारागृह, मनोरुग्णालय यांच्यासाठी काम करताना त्यांना तेथील अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं चांगलं सहकार्य मिळालं. त्यांचा विश्वास त्यांनी संपादन केला. दोन हजार पाचमध्ये मात्र pramod kanade यांच्या व्यवसायाला एक नवी दिशा मिळाली. त्यांनी स्टोन क्रशिंगच्या व्यवसायात प्रवेश केला. pramod kanade यांनी पुण्याजवळील वाघोली परिसरात दहा एकर जागा खरेदी करून हा व्यवसाय सुरू केला. या व्यवसायाकरिता जागा मिळवण्यामध्ये त्यांना नामदेव तांबे, बाळासाहेब चव्हाण यांची मदत झाली. खरं तर pramod kanade यांना या कामाचा कसलाच अनुभव नव्हता. त्यावेळी हा व्यवसायही नवीनच होता. लोणीकंद व वाघोली परिसरात स्टोन क्रशिंगचे काही प्लांट्स नव्यानेच उभे राहिले होते. pramod kanade यांनी या व्यवसायाचा अभ्यास केला. व्यवसायाचं एस्टिमेट काढणं, मशिनरी खरेदी करणं, प्लांट उभे करणं ही सर्व कामं जमीन खरेदी केल्यापासून तीन महिन्यात पूर्ण करून त्यांनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर या नव्या व्यवसायाचा आरंभ केला. आज त्यांचा हा प्लांट चांगल्या पद्धतीने सुरू आहे. प्लांटची मासिक उलाढाल तीस ते पस्तीस लाखांपर्यंत पोहोचली आहे. या प्लांटकरिता घेतलेल्या कर्जाची परतफेड आता पूर्ण झाली आहे. मालाच्या वाहतुकीसाठी चार गाड्याही त्यांनी विकत घेतल्यात. स्टोन क्रशिंगच्या व्यवसायाबरोबरच pramod kanade यांनी बांधकाम व्यवसायातही प्रवेश केला. या व्यवसायात त्यांनी पाऊल टाकलं ते त्यांच्या मित्रमंडळींमुळेच. कानडे यांचे काही मित्र मुंबईत खारघर येथे बांधकाम व्यवसाय करायचे. गुंठ्याचा भाव दहा बारा लाखांवर पोहोचला होता. त्यामुळे त्यांच्या मित्रांनी त्यांना पुण्यात प्लॉट बघण्याची विनंती केली. तेव्हा त्यांनी टिंगरेनगर, विद्यानगर परिसरातील पाच गुंठ्याचा प्लॉट उपलब्ध करून दिला. त्यांच्या मित्रांना मुंबईवरून त्यांच्या कामावर देखरेख ठेवणं शक्य नसल्याने त्यांनी कानडे यांना त्यांच्याबरोबर काम करण्याची विनंती केली. ती कानडे यांनी मान्य केली आणि अशा प्रकारे ते याही व्यवसायात उतरले. या पहिल्याच कामात त्यांना खूप चांगला अनुभव मिळाला. प्लॉट खरेदी करणं, एन ए करणं, कॉर्पोरेशनची परमिशन घेणं, सर्वे करणं अशी सगळी कामं कानडे यांनी हाताळली. त्यातच हा पहिलाच प्लॉट असा होता की ज्यात कोर्टाकडून ऑर्डर मिळवणं, सातबारा दुरुस्त करणं आवश्यक होतं. या दृष्टीने या एकाच कामातून कानडे यांना या व्यवसायाबद्दल भरपूर शिक्षण मिळालं. पुढे त्यांनी पहिल्या प्लॉटच्या बाजूला आणखी एक प्लॉट घेऊन स्कीम केली. पुणे शहराच्या वाढत्या विस्ताराचाच हा परिणाम होता. pramod kanade याकडे संधी म्हणून पाहतात. नारायण गावात त्यांची सदुसष्ट प्लॉट्सची नवी स्कीम चालू आहे. नारायणगाव, मंचर, चाकण या परिसरात त्यांच्या बांधकाम व्यवसायाचा त्यांना विस्तार करायचा आहे. शाळा, कारागृह, मनोरुग्णालय यांना शिधा पुरवठयापासून सुरू झालेल्या कानडे यांच्या जीवनाचा प्रवास स्टोन क्रशिंग, बांधकाम व्यवसाय असे टप्पे घेत ट्रॅक्टरच्या एजन्सीपर्यंत पोहोचलाय. महाराष्ट्रात ट्रॅक्टरची शेती वाढतीये. एकट्या पुणे जिल्ह्यात वर्षाला दहा ते पंधरा हजार ट्रॅक्टर विकले जातात.
पुणे जिल्ह्यात बारामती भागात आणि जुन्नर, आंबेगाव वगैरे भागात सर्वाधिक ट्रॅक्टरची विक्री होते. जुन्नर, आंबेगाव, खेड हे तालुके मिळून सुमारे बाराशे ते तेराशे ट्रॅक्टर इंडस्ट्रीज आहेत. या भागांचं हे पोटेन्शियल ओळखून कानडे यांनी सोनालिका या कंपनीच्या ट्रॅक्टर्सची एजन्सी घेतली आहे. pramod kanade सांगतात, वडील शेतकरी होते. वडिलांची इच्छा होती मी शेती करावी, गाव सोडून कधीच बाहेर जाऊ नये. मी नाशिकला स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनाकरिता ॲडमिशन घेतली तेव्हा वडील मला सोडायला आले होते. तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. नाशिकच्या त्या हॉस्टेलची शिस्त कडक होती. त्यातून मला संयम आणि शिस्त यांची शिकवण मिळाली. इथे जर आपण प्रतिकूल परिस्थितीत राहू शकतो तर जीवनात कोणतीही संकटं आली तर त्यांना आपण तोंड देऊ शकतो. हा धडा मला तिथे मिळाला. व्यवसायातल्या अडचणींवर त्यामुळेच मी मात करू शकलो. प्रत्येक व्यक्तीच्या यशापाठीमागे, कर्तृत्वामागे कोणाचा ना कोणाचा सहभाग नक्कीच असतो. व्यवसाय करत असताना माझ्याबरोबर अगदी माझ्या सावलीसारखे प्रत्येक अडीअडचणीला साथ देणारे माझे बंधू विष्णू कानडे, तसेच माझे मेहुणे नयनेश वऱ्हाडी यांच्याबरोबर ज्या मातेने वाढवलं, संस्कार दिले, चांगले विचार दिले, ती माझी आई सौ शकुंतला कानडे या सर्वांबरोबरच माझ्या पत्नीचाही इथे आवर्जून उल्लेख करावा लागेल. आमच्या सौभाग्यवती वैशाली कानडे, त्या बीकॉम आहेत, बी एड झालेल्यात. त्यांनी घराची जबाबदारी यशस्वीरित्या सांभाळून मला कणखर पाठिंबा दिला. घरी वेळ देणं फारसं शक्य नसलं तरी कधीच तक्रार केली नाही. या सर्वाबरोबरच इतर माझे सर्व मित्र, नातेवाईक यांचीही मला वेळोवेळी मदत झाली. आज या सर्वांचा मी ऋणी आहे, असं pramod kanade सांगतात. महाविद्यालयीन जीवनात क्रिकेटची आवड असलेल्या pramod kanade यांनी कळंबच्या पूर्वीच्या नावलौकिक असलेल्या क्रिकेट टीमचं पुनरुज्जीवन केलं. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम करताना मुलांच्या कलागुणांना संधी, सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण असे अनेक सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले. दोन हजार बारा साली श्री pramod kanade राजकारणाकडे वळले. दोन हजार बाराला त्यांनी जिल्हा परिषदची निवडणूक लढवली आणि नुसती लढवलीच नाही तर शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवून ते साडेपाच हजार मतांनी विजयी देखील झाले. दोन हजार पंधरा सोळा साली ते जिल्हा परिषदचे सदस्य देखील होते. दोन हजार पंधरा सोळा साली जिल्हा परिषदेचे सदस्य असताना त्यांनी शाळांसाठी अनेक चांगली कामे केली.
शाळांमध्ये विविध अत्याधुनिक सुविधांसह कम्प्युटर लॅब्स उभारले. जिल्हा परिषदेचे सदस्य असतानाच्या काळात त्यांच्या तालुक्यातील सर्व शाळा अप्रावीण्यात होत्या. त्यांच्या जिल्ह्यातील शाळांनी अध्यक्ष चषकसुद्धा पटकवलं. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीत जिल्हा परिषदच्या शाळेसाठी काम करता आलं, लोकांची सेवा करता आली, याचं समाधान श्री pramod kanade व्यक्त करतात. श्रोते हो, दहा वर्षांपूर्वी एका मुलाखतीदरम्यान श्री pramod kanade यांनी त्यांचा अत्याधुनिक स्टोन क्रशिंग प्लांट उभारण्याचा मानस असल्याची बाब बोलून दाखवली होती. आणि बोलू ते करू याप्रमाणेच pramod kanade यांचा हा प्लांट आज दिमाखात उभा आहे. श्री pramod kanade यांचे सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असणारे चिरंजीव तनिष्क कानडे यांच्या नावावरूनच या प्लांटचं नाव ठेवलंय तनिष्क इन्फ्रा. खरोखरच pramod kanade यांच्या या ध्येयपूर्तीच्या ओढीसाठी कवी बा भ बोरकरांच्या काही ओळी म्हणाव्याशा वाटतात. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातुनी सुद्धा स्वस्ती पद्मे रेखती.